अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यात एप्रिल महिन्यापासून सततच्या अवकाळी पावसामुळे पांढरा कांदा पूर्ण काळा पडला आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झाला असून त्याला शासनाकडून केवळ आश्वासने दिली जात आहेत. आश्वासने नकोत, नुकसान भरपाई द्या अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. अवकाळी पावसामुळे गेल्या 2 महिन्यांमध्ये शेतकऱ्याचे कांदा, गहू, संत्रा, भाजीपाला तसेच केळीचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यात गव्हाचे उत्पादन कमी झाले असून त्याचा रंग पांढरा झाल्याने शेतकऱ्याला आपला गहू कवडीमोल भावाने विकावा लागत आहे. संत्रा पीकही गळाले, त्यामुळे आता संत्रा पिकाचे आर्थिक गणित बिघडले. ते होत नाही तोच केळी आणि भाजीपाल्याचे मोठे नुकसान झाले. त्यामुळे या नुकसानाची तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी होत आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.